पेडण्यान पेडणे तालुका म्हणून जी सुरवात जाता ही 29 जुनाक मांद्रे ZP hall, Bhagwati देवळाच्या कुशीक जो ZP hall आसा म्हणून त्या हॉलान आमी सकाळच्या 10क ही ऑर्गनायज केल्या आनी त्याच्या नंतर ती 1:30-2 पर्यंत चालू आसतले. जशे लोकांचो रिस्पॉन्स मेळटा तशें ते चालू आसतले. आमचो आवाज विजय ही संकल्पना घेवन आमी लोकां पर्यंत गेल्यात आनी जो आमचो आवाज म्हणजे जनतेचो आवाज, हो आवाज फ्लोर ऑफ the assembly हो मांडून त्या ज्या कितें आमचे ज्यो हांगासरल्या पूर्ण दोनूय तालुक्यांतल्या दोनूय मतदारसंघांसून ज्यो पब्लीक ग्रिवन्सीस आसात, हांव वैयक्तीक म्हणना, पब्लीक ग्रिवन्सीस जे आसात ते ग्रिवन्सीस हे त्या दिसा बहुतेक लोकांनी मांडच्यो ही हांव आयच्या सगळ्या पत्रकार भावाच्या माध्यमांसून हांव पेडणे तालुक्यांतल्या लोकांक एक विनंती करता. सगळे जर सद्याचे जर आमी पब्लीक रोड्सूच जर आमी पळयले जाल्यार अशी परिस्थिती आसा की आमी मोरजे पासून जर पेडणे येतले जाल्यार लिटरली अशें दिसता की पेडणे वचपूच न्हू काय काय. म्हणजे जर आमकां म्हापशा वचपाक जाय जाल्यार आमी आतां हायवे धरप काय काय, मागीर तेची सुद्दां तशी बरी स्थिती आशांतलो भाग ना. पण हें जें कितें हांगासरलें जें कितें अशें वांयगणी शेती कसो करून जो रस्तो दवरला पळय तेच्या पेक्षा हायवे प्रिफरेबल अशें दिसता. आनी हे हेचेर वाचा फोडप हें दोनाय प्रतिनिधित्वांचें काम आसता जें आमकां अपुरें दिसता. कारण मे इनफॅक्ट त्या